नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक पाऊल विषमुक्त शेतीकडे या चॅनलवर आपले स्वागत आहे. आणि आज आपण गणेशपूर या गावामध्ये आलो आहोत, दारव्हा तालुका, प्रल्हादजी गावंडे यांच्याकडे. आज आपण आधुनिक सेंद्रिय खत पद्धतीमध्ये आपण हे खत तयार करणार आहोत. म्हणजेच जे पारंपरिक खत पद्धती होती जुन्या पद्धतीची, त्याचप्रमाणे आपण खत तयार करणार आहोत. तर त्यासाठी हे सर्व साहित्य आणून ठेवलेलं आहे. वेस्टेज कुटार आहे, काडी कचरा आहे, जीवामृत तयार केलेलं आहे, S9 culture आहे आणि खत आहे. तर आपण आता कशा प्रकारे तयार करणार आहोत ते जाणून घेऊ.
टाक.
हा, ठीक.
टाक टाक टाक.
टाकल्यासारखं टाक. हा, उतरा ना आतमध्ये, उतरा.
तू टाकतं का रे?
एक जण अंदर उतरा उतरा परला आतमध्ये उतरा.
आतमध्ये उतरा.
टाक रप रप.
सडा सडा
हा तसा, हा तसा.
सडा सडा टाकल्या म्हणजे तिथंच थांबतो.
चालू आहे.
समोर समोर टाकलेलं आहे समोर.
पुढं पुढं तिकडे टाकलेला.
हो, घे. कुऱ्हाड काढून घेत नाही तर कुऱ्हाड घेत नाही.
पसर करा तुम्ही.
काडी बघा, कुऱ्हाड होय.
इकडून लावतो ना पहिले कसं किती थर घ्यायचा वहिनी?
हो, लावा. टाका ना, एवढा थर टाका ना. टाका.
अरे पण एका जाग्यावर नको टाकू तेवढा.
आतून घ्या. होऊन जा ना पुढे अंदर. बस. पहिला थर लावून.
चप्पल घाल ना.
हा,
चप्पल घालावं लागतं रे.
पहिला थर
टाकू का?
हा, चला वरून चला.
अंदर वाहन परला जाऊ तुम्ही.
अंदर हो का?
खाली जीवामृत पुरण, खाली जीवामृत टाकलेलं आहे. त्यानंतर आपण काडी कचऱ्याचा एक थर दिलेला आहे आणि आता वरून आपण शेणखत टाकत आहोत. झालं ना?
कमी झाला हे.
काय
काय
कचरा
कचरा का नाही?
नाही नाही नाही, खत टाकलेलं बराबर जमिनीला मिळते ना ते, जीवाणू बराबर त्याच्यात पोट करून जाते.
काहीच नाही करला का ते बस जसं आहे तसं टाका.
काहीच नाही का करू आता ते.
एवढा थोडं
थांब ना, हे का टाकाच पाईप सुरू करायचा का?
हो, वडा वडा ना, वडा, हो, वडा वडा.
अरे इकडे पाय ना.
ठोकलंच नाही.
लागेल. टायपिंग करतो तसं फेकलं चालते. कागद चालते, कागदात काही कागद चालते, फक्त प्लास्टिक नका जाऊ. वरून टायपिंग करतो फेकलं तरी चालते.
आण रप रप रप.
हा, तेच म्हणलं त्याला एखादं सतरा कोणाच्या घरून घेऊन यायला होतं नसेल ते.
इथं म्हणा बा.
अंदरच राहा ना.
हे टाकतो ना.
इकडं अलीकडे टाकते त्या खासा तिकडे.
मग इथं जायचं का?
झालं झालं फेक मग. मारा पाहिजे. इथून इकडलंच भरून ये. हा, इकडलं
हम्म.
अर्धा थोडा.
मग यायला फोन टाकायला राहू दे, कारण खत कमी आहे ना. म्हणून आंध्र
हा ना.
इकडे टाकतो.
बस राजा पडला तो.
राहू दे का? राहू दे.
हो, सामान दुसऱ्या थराला अजून काय नाही.
हम्म.
काय जास्त नाही करणार. होय, अंतर लेवल करून द्या.
इतकंच घ्यायचं ना आता. हो, हे इथे घे ना, हे इथे.
हो हो.
ते टाक, सरपंच बस तुझ्यापासूनच कर.
हो बस थोडं. तो एकदम खाता होत्या पूर्ण पूर्ण.
इकडे टाकून टाकतो.
आणि पाईप पंधरा घेऊन पाणी मार. बस बस राहू हाताला रुतून बितून जाईल.
इथे टाक, इथे टाक. बॉटल काढ जा. हो, बॉटल झाली ते.
नाही.
बस होते.
नाही.
खाली घेऊ का याला? हलवा लागेल का वैभव?
हो घ्या. हा, चालेल घ्या.
हलवा लागेल.
काडी नाही त्यात हाताही टाकलं काही नसते त्याला.
हो.
ते होईल.
खाली घ्यायचं नाही.
हो घ्या.
इथून सुरुवात करायची का?
हो, कुठून नाही टाका.
आंध्र होय बे, आंध्र होय ना बाबू.
खाली वर खाली वर थोडं.
असं.
धारा जास्त येते वांद्र.
हा हो, आंध्र आता.
तसंच टाका असं.
तसं का? पाचच गुळाले बसतील तुम्ही.
टाका आपण टाका. पाणी येतेच राहील.
हे पडू दे ना त्या गड्ड्यात.
नाही, टाकी खाली होऊन जाईल त्याला अजून बस.
हो, दोन टाक्या भरा लागतील आता.
उतार घ्या.
हे अर्धी झाली वैभव घे.
पतला पतला मारा निघत
हे पैसा पैसा.
इकडं पतलं पतलं मारा.
पायरे. निकाल एकाच बकेटीत तुम्ही हा संपून टाकता.
बस ठेवा आता.
दुसरं करता येईल ना.
नाही, नंतर अजून लय पाहिजे.
नाही नाही, अजून पाहिजे.
वरून गड्डा झाल्यावर पूर्ण अजून सोडायला पाहिजे ते.
म्हणूनच तर एक टाकी जर असती त्याच्यात झालं असतं ते.
आता पतलं पतलं करा.
ते फुलाचा दाबून देऊ ना, भक्कम भेटते पडसाचे फुलं.
नाही नाही, थोडं फॅन रे.
थोडं आहे ना, फडतड नाही आहे.
फुलं आहे.
फरक नाही म्हणजे पाला. कसा तुम्ही तिथे तिथंच कसा ना ते फेकून दोन चार डाले पटापट फेकून द्या ना.
इथं तुझ्या पायापाशी पाहिजे हा
दोन चार डाले पटापट फेकून. तुम्ही पण चालते.
टोपलं भरून काही फिरवा नाही लागत.
खाली आहे तुम्ही.
काही नाही.
काहीच नाही, डायरेक्ट फिरवतो, भरून आण बकेट डायरेक्ट.
असं फिरवू नको.
ते हे होते काय ते वर टाकून द्या तुम्ही. टाक.
हे पाईप बरा झाला आपला.
काही भरून
टोपल्यात टाकून घे शेजरा.
टोपला जाऊन टाक.
टोपल्यात आणून टाक, त्या डब्यानं मारता येते मग.
टोपल्यात आणून टायमिंग चुकीचा आहे पण हे दोनदा पायटून पाहिजे उन्हाळ्यात. आणि शेषावर
हा डबरो टाक.
तुम्ही तिथे उभे राहा ना, तिथून ते पटकन ते तुमच्या हाती
ठीक आहे,
पण सगळं
पन्नी काढ.
काढा काढा पण
अंगावर पन्नी काढ जाते.
हे सांगा, ते फेका फेका ना
मटणाची वय नाही ती हे वय
नाही नाही, मल्चिंग आहे ते.
ठीक आहे.
मल्चिंगवाली
मल्चिंग वय.
खत विकत घेतला.
हो
तिथं आहे, तिथं आहे का येतो तो.
हो
हो, ते भरणी दिसू राहिली.
टाकून देऊ का याला?
नाही नाही नाही, टाका टाका तुम्ही तिथून आणा, मी फेकतो. एक थर काडी कचरा, एक थर शेणखत, त्यानंतर फुटा टाकलेला आहे आपण. आता त्याच्यावर जीवामृत सोडत आहोत आपण पाणी मारून.
हे यस नाही कधी टाका तो
उकडलं घेतो घ्या. आता घ्या शेणखत घ्या.
नाही वाटत डब्बा तिथं, डब्बा नाही वाटत तिथं.
ते मागची
डब्बा नाही का?
ते भरणी दिसू राहिली ना, काय आहे का?
ते बॉटल आहे पाण्याची, बॉटल आणली असती तिला कापता येत होतं अर्ध्यातून.
एक घे,
बस झालं का हे?
हो हो, ते थांबू, एक घेऊन घ्या.
एक घे.
नाही इकडे मारलं नाही तर घेऊन घ्या. आता ते काटा असा मारून
काठ काठ राहिला नाही. असं असं हात लाव त्या बाल्टीच्या याले तोंडाला. अरे हात लाव ना सडा टाकल्यासारखं.
सडा टाकला फेक, लंबा लंबा फेक इकडे. घ्या आता शेण.
दारू पिऊ.
हा.
तरी बागल म्हणे त्याला बोलूच द्या म्हणे.